तुकाराम ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम,
चला रे चालक चला. ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
तुका ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम,
हे ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
चला रे चालक चला. ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
चला. ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
वाचे म्हणता गंगा गंगा
वाचे म्हणता गंगा गंगा,
सकळ दोष जाती भंगा सकळ दोष जाती भंगा.
सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा, सकळ दोष जाती भंगा.
दृष्टी पडता ब्रह्मागिरी
दृष्टी पडता ब्रह्मगिरी,
तया नाही अमपुरे तया नाही अमपुरे.
तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी, तया नाही यमपुरी.
म्हणते ज्ञानदेव तुम्हा ऐसे
मज पामराये काय थोरपणा,
पायचे वाहन पायी भरे
ब्रह्मादिक जेथे तुम्हा ओळंगले.
इतर तुळने काय पुढे
मज पामराये काय थोरपणा,
पायचे वाहन पायी भरे. तुका म्हणे नेनो
तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली, तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली,
तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली
तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली, तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली.
तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली, तुका म्हणे नेनो युक्तीची आखोली.
मानोने पाये केली डोई, मानोने पहिली पायी डोई, पायी डोई. माझा पामराई काय थोरपण, माझा पामराई काय थोरपण.
म्हणून ठेविले पाय डोई, म्हणून ठेविले पाय डोई. मज पामराय काय थोरपण, मज पामराय काय थोरपण.
पायाचे वाहन पाय बरी, पायाचे वाहन पाय बरी, पाय बरी. मज पामरा हे काय थोरपण, मज पामरा हे काय थोरपण.
अवघ्या भांडवला, विठ्ठल अवघा भांडवला, विठ्ठल अवघा भांडवला, विठ्ठल अवघा भांडवला. शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता,
शरण शरण हनुमंता.
तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता,
तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता, तुम्हा आलो रामदूता.
काय भक्तीच्या त्या वाटा, काय भक्तीच्या त्या वाटा,
भक्तीच्या त्या वाटा.
मज दावाव्या सुभटा, मज दावाव्या सुभटा,
दावाव्या सुभटा,
आशूर आणि धीर,
आशुरानी धीर,
आशूर आणि धीर,
आशुरानी धीर.
स्वामी काजी तू सागर, स्वामी काजी तू सागर, स्वामी काजी.
असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडितो कटे काळे, कर जोडितो कटे काळे.
आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडितो कटे काळी, कर जोडितो कटे काळी.
घ्यावी घ्यावी माझी बाक, घ्यावी घ्यावी माझी बाक.
घ्यावी घ्यावी माझी बाक, घ्यावी घ्यावी माझी बाक.
जरी का मागणे
कृपया बंधो मने देवा, कृपया बंधो मने देवा.
शब्द तुका चिरखावा, शब्द तुका चिरखावा, कर जोडितो कटे काळे, कर जोडितो कटे काळे.
शब्द तुका चिरखावा, कर जोडितो कटे काळी, कर जोडितो कटे काळी.
आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडितो कटे काळे, कर जोडितो कटे काळे.
आपण असावे जवळी, आपण असावे जवळी, कर जोडितो कटे काळी, कर जोडितो कटे काळी.
तुझ पाहता सामोरी, तुझ पाहता सामोरी,
तुझ पाहता सामोरी, तुझ पाहता सामोरी.
दृष्टी न फिरे माघारे, दृष्टी न फिरे माघारे, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया.
तुझी पडली पंढरी राया, मिठी पडली पंढरी राया, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया.
सारी तानी राळे, नोहे सारी तानी राळे. जवन मेळवे ताजाळे, जवन मिळा ताजाळे, माझे चित्त तुझे पाया, माझे चित्त तुझे पाया.
सालाबादप्रमाणे आपलं श्री पाताळेश्वर संस्थान नळवाडी ते आळंदी देवाची पायदिंडी सोहळा वर्ष 19वे. आज आपण आपल्या दिंडीचं प्रस्थान आपल्या संस्थांवरून केलेलं आहे. सालाबादप्रमाणे ज्या ज्या भाविकांनी या वारीसाठी पंक्ती कबूल केल्या असेल, नाश्ता कबूल केला असेल, सर्व ग्रामस्थांनी तन मन धनाने या बाबांच्या धर्मकार्याला आर्थिक योगदान देऊन सहकार्य करावं आणि किमान आळंदीला एकादशीच्या दिवशी तरी उपस्थित राहावं अशी सर्वांना नम्र विनंती. आज या दिंडीच्या निमित्ताने पहिल्याच वर्षी आपण या ठिकाणी रथ बनवलेला आहे. कैलासवासी वामन अमृता सहाने व कैलासवासी गंगा भागीरथी पार्वताबाई वामन सहाने यांच्या स्मरणार्थ मेजर श्री सूर्यभान दादा सहाने यांनी या संस्थांना रथ दिलेला आहे. त्यांचं पुन्हा एकदा ग्रामस्थांच्या भाविकांच्या वतीने जाहीर आभार व्यक्त करतो आणि या रथाचं पहिल्याच वर्षी आपण आळंदीकडे प्रयाण करत आहोत. या सर्वांना शुभेच्छा. पुन्हा एकदा गावकऱ्यांना उपस्थितीसाठी आणि आर्थिक योगदानासाठी कमिटीच्या वतीनं धन्यवाद. रामकृष्ण हरी.
मध्ये आठवा, मूळ लवकरी पाठवा, मूळ लवकरी पाठवा, मूळ लवकरी पाठवा. एवढा करा उपकार, सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार, सांगा देवा नमस्कार. लेकुराचे
कृपावंत, आता तुम्ही कृपावंत, बोला आता तुम्ही कृपावंत, आता तुम्ही कृपावंत.
साधू संत जीवन,
साधू संत जीवन,
गोमटे ते कर माझे, गोमटे ते कर माझे, गोमटे ते कर
गोमटे ते करा माझे, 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 गोमटे ते करा माझे,
इकडचं सगळं काय पण.
गोमटे ते करा माझे.
चिंतना समाई,
चिंतन समाये,
आ चिंतन समाई,
सेवा पोलीस दे, सेवा पोलीस दे.
सेवा पोलीस देई, सेवा पोलीस देई, सेवा पोलीस देई, सेवा पोलीस देई.
आलो दान मागयास,
आलो दान मागयास,
आलो दान मागयास,
आलो दान मागयास,
थोर करनियास, थोर करनियास.
कर करनियास, थोर करनियास, हर करनियास, थोर करनियास.
हा तुका
थोर कर
बाजूला बाजूला महाराज, पुढं पुढं.
ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा, तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित, तुका म्हणे तुझ विरहित. कोण करील माझे हित, कोण करील माझे हित. ऐका ऐका नारायणा, ऐका ऐका नारायणा. कोण करील माझे हित, कोण करीना माझे हित. ऐका ऐका नारायणा.
तो हरी अनावा तो हरी, वेगे अनावा तो हरी, अनावा तो हरी, वेगे अनावा तो हरी, अनावा तो हरी, वेगे अनावा तो हरी, अनावा तो हरी.
माझा दिनाचे उद्धारे,
माझा दिनाचे उत्तरी,
माझा दिनाचे उद्धारे,
माझा दिनाचे उत्तरी.
वेगे अनावा तो तो हरी, वेगे आणावा तो हरी, आणावा तो हरी,
एवढे माणसं मध्ये एकही माणूस नाही आम्हाला जोडीदार.
वेगे आणावा तो हारी, आणावा तो हरी, वेगे आणावा तो हारी, आना माझा दिनाते उत्तरी.
वेगे आणावा तो हरी, ते उद्धारे.
वेगे आणावा तो हारी, आणावा तो हरी, वेगे आणावा तो हारी, आणावा तो हरी. आ ये ग ये ग ये ग ये ग ये ग विठा बाई माझे पंढरीचे आई. ये ग ये ग ये ग ये ग ये ग विठा बाई माझे पंढरीचे आई.
ये ग ये ग ये ग ये ग ये ग विठाबाई माझे पंढरीचे आई.
जय
हरी
रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
हरी. आता काही नाही ना कोण
ज्ञानोबा माऊली.
उचलीच काही नेलो भगवंत,
कोनिया
दासी पुत्र कन्या विदुराचे बक्षी,
असे दिसो अंगे वडे
अर्जुनाच्या रथी होय हा सारथी,
प्रती सुदामाचे
गवळियाच्या घरी अंगी गाई वळी,
द्वार पाळ घरी हरी झाला.
यकोबाचे तृण फेडी ऋषिकेशी.
अंबारो.
ऋषिकेश राज माय बाप, ऋषिकेश राज माय बाप, तुझ्या पायी माझा झाला विश्वास, हो तुझ्या पायी माझा झाला विश्वास. मुनीची
अ ऋषी, तुझं नाव घेतलं.
चालक आपार, कळला विचार त्याची तुझा, कळला विचार त्याची तुझा, हो कळला विचार त्याची तुझा, झाला विश्वास, हो तुझ्या पायी मज
तुझ्या पायी मज झाला विश्वास, हो तुझ्या पायी मज झाला विश्वास.
नाहीतर मग घेऊन.
मजवर कृपा बहुतांची, हे मजवर कृपा बहुतांची, हे मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची. तुका तुकी उतरला, तुका तुकी उतरला, तुका तुकी उतरला, तुका तुकी उतरला. 84चा शिक्का केला, सोहनकेचा कौल दिला, सोहनकेचा कौल दिला, सोहनकेचा कौल दिला. लाडकी लेक मी संताची, हो मजवर कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, हो लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
आळंदी पंढरीची वारी करा प्रभू परमा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा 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 तुकोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकोबा, ज्ञानोबा तुकोबा तुकोबा,
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा बाबू करा, पंढरीचा परमात्मा येईल घरा.
सुंदर देवाची सेवा करा, पंढरीचा पांडुरंग येईल घरा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.
पाताळेश्वराची सेवा करा, पंढरीचा परमात्मा येईल घरा.
पाताळेश्वराची
पाताळेश्वराची सेवा करा, पंढरीचा परमात्मा येईल घरा.
नळराज बाबाची सेवा करा, पंढरी परमात्मा येईल घरा.
नवनाथ बाबाची सेवा करा, पंढरीचा परमात्मा येईल घरा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
तिथं गेली का 1 रुपया ते दानपेटीत तिथल्या मेन दानपेटीत टाकायचं तिथं माऊलीचं.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम.
ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.